आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केले अभिवादन. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्याभरात भरगच्च कार्यक्रम होत आहेत. धुळे मध्यवर्ती बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी तेथे सकाळपासून मोठी गर्दी लोटली होती. बाबासाहेबांचे अनुयायी, भीमप्रेमींसह राजकीय नेते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी आदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून महामानवाला वंदन केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरासह जिल्ह्याभरात चैतन्याचे वातावरण पाहायला मिळत आहे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून शहर निळेमय झाले आहे. जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. यावेळी विविध राजकीय पक्ष, संघटनांतर्फे बुद्धवंदना घेण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान दिसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.